नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शासनाच्या नियमांचे पालन करूनच कत्तलखाना सुरू, तर विरोधकांनी केलेले सर्व आरोप बिनबुडाचे: परवेझ गैबान. शासनाच्या सर्व विभागाची रीतसर परवाने घेऊनच गेली 27 वर्ष कत्तलखाना सुरू आहे, अशी माहिती ॲग्रो फूड्सचे प्रमुख परवेझ गैबान यांनी पत्रकार बैठकीत दिली. ते पुढे म्हणाले की, कत्तलखान्यातून बाहेर पडणाऱ्या सांडपाण्यावर STP प्रकल्पाद्वारे प्रक्रिया करूनच ते शेतीसाठी सोडले जाते. तसेच संपूर्ण वेस्ट मटेरियल हे प्रक्रिया करण्यासाठी फलटण येथे पाठवले जाते. कार्यस्थळी शासन नियुक्त 2 पशुवैद्यकीय डॉक्टर असतात, तेव्हा त्यांच्या मान्यतेशिवाय येथे कोणतीही कार्यवाही केली जात नाही. त्यामुळे गायींची कत्तल करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. शिवाय महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, महापालिका आरोग्य अधिकारी तसेच पोलीस अधिकारीही येथे भेट देतात, त्याबाबत व्हिजिट बुकात नोंद आहे. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनेच्या मोर्चाद्वारे केलेले सर्व आरोप बिनबुडाचे व चुकीचे असल्याचे परवेझ गैबान यांनी सांगितले. तसेच कत्तलखान्यासंबंधी जी माहिती कोणाला हवी असेल ती सर्व माहिती संबंधितांना उपलब्ध करून दिली जाईल, असेही गैबान यांनी सांगितले. यावेळी संबंधित कंपनीचे पदाधिकारी तसेच शासनाचे वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.